नंतर बातमी राहुल गांधी यांच्यावर झालेल्या टीकेची. आमदार Sanjay Gaikwad यांनी राहुल गांधी यांच्यावर जहरी टीका केली. राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला 11 लाखांचं बक्षीस दिलं जाईल असं Sanjay Gaikwad यांनी म्हटलं. आरक्षण संपवण्याची भाषा म्हणजे त्यांच्या मनातलं ओठावर आलंय, हाच काँग्रेसचा खरा चेहरा असल्याचं विधान Sanjay Gaikwad यांनी केलंय.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आले आहेत. म्हणजे 100% त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
Sanjay Gaikwad हा माणूस राजकारणामध्ये आणि समाजामध्ये राहण्याच्या लायकीचा नाही. पण प्रश्न मला देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदेंना विचारायचा आहे की या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य लोकशाही आहे की तालिबानशाही? आणि तुम्हाला आरक्षणाचं खरंच एवढं वावडं आहे तर तुम्ही ज्या पद्धतीने संविधान संपवत होते आणि तुमचा विश्वास गमावलाय जनतेचा, तो घ्यायचा असेल ना तर 50%ची मर्यादा काढा, संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा आणि याच्यावरची आपली पहिली भूमिका स्पष्ट करा.